बघू शकता तुषार भेटला, पण चालला आता तो रिक्षा. हल्ली कसं फिरायला जायचं ना, मग पैसे पण कमवलं पाहिजे ना बाईने. हा मग किती कमवशील, किती ट्रिप मारशील आज?
फिरायला जायला पैसे पाहिजे ना. चार.
सकाळी किती मारल्या?
आणि मारला 10 ट्रिप.
10 ट्रिप म्हणजे 1000 कमवलं ते. आता 400 400-500 होतील ते. म्हणजे बघा रिक्षावाल्यानं बिंदास पोरी द्या. रिक्षावाल्या याला पोर भेटलेली, टेन्शन ना ना <laughs> त्याचा लगीन झाले, बिंदास पोरी द्या.
माझं लगीन झाले.
2000चा दिवसाला धंदा आहे, टेन्शन ना. जास्त पण केला. कुठं चालले, कुठं चालले, कुठं चालले, कुठं चालले सांग. आवरे काही पार्लर वाले
फेशियल करता, वॅक्स करता.
सांग सांग सांग, म्हणजे फॅमिली मेंबरला सांग, म्हणजे तुझ्या रंग येतील कस्टमर.
म्हणा ना, मी ना का तुझी फॅमिली मेंबर.
तू घरची ना, बाहेरची येणार असतील मग
हो.
सांग.
ऑर्डर.
ती पण मारायला निघली, तू पण मारायला चालली का? नुसतं मारामारीचीच बाता करता तुम्ही.
मग तुम्हाला इकडे पार्लर गेलो.
हा बघ ना त्याने किती कलर लावला, तुला एक रिक्षा धुवली तुम्ही.
त्यांनी आणलं ना तिथं एक बी तिथं करून त्या कंप्लीट एकच तिथं झाली.
Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. मम्मी वाटतं किचनमध्ये काहीतरी बनवतं, त्याच्याच कारणामुळे बोलवलं. सुहानीला बोलवायला चाललंय खाली. चला तर तिला पटकन बोलून घेऊन या आणि काहीतरी बनवतो. तर जाऊ, तुम्हाला सांगतो काय बनवतं नाश्त्याला, तरी मला पण माहीत ना. पण अंडे वगैरे आणलेत असं बघितलं मी मगाशी, आंघोळ करत होते तेव्हा. चला बनवले अंडा पाव. तर सांगत होती सुहानी, आतमधून बोंबलं होती, मी काय रेकॉर्ड नाही केला. आता बघू, चला आपण पण जाऊ. गाईज मम्मीने बनवले मस्तपैकी अंडा, म्हणजे पोला बनवले अंड्याचा आणि पाव आणलेत, म्हणजे अंडा पाव आज नाश्त्याला. चला पहिला नाश्ता करून घेऊ. अंडा बनवले तव्यामध्ये आणि पाव कुठे ठेवले ते शोधायला लागत. पहिला खाऊन घेतो पटापट, मग तुम्हाला भेटतो. काम करून झाले. माझा चेहरा तुम्हाला जसं का झोपल्यासारखा वाटेल, तरी काम करत होतो म्हणून तसा. आता जाऊन फ्रेश वगैरे होतो मस्तपैकी आणि मग तुम्हाला भेटतो. जेवणसुद्धा करायचा, तो पण करायला जातो फ्रेश होऊन. मस्त फ्रेश वगैरे झालो. मम्मीने वाटलंय जेवण, चिकन आहे, पहिला पाण्याची बॉटल घेतो. चला मस्तपैकी जेवण घेऊ आणि मग जेवण झाल्यानंतर तुम्हाला बघू. दुसरं एक काम आहे तो पण करताना भेटतो. मग तर कनाला हा इकडे इकडे जाऊ दे.
काय
आवरा घामकाला निघले तुझे. हा
चालत भिंती करत होता
हा आवरा घाम निघले चालत जाऊन. अगं उन्हाला का आता?
गणपती गेले ना, भिंती करत होता. हा ता तिथं भिंती करत होता, ता पण रास आम्हाला विचार त्याला.
अवतार बघ. हा इथे इथे आलं त्याला लगे शेंबडी आहे.
मा
हा.
तुला काहीच मंथन बघला कसा बोलत होता, धावत गेला म्हणून त्याला घामटा निघले. आणि घरामध्ये त्यांच्या चालू आहे कलरचा काम. आता आपण जाऊ रस्त्यावर, तुषारला भेटायचा. तुषारला भेटून येऊ, कारण की मगासपासून मी काही गेलोच नव्हतो. बघू शकता तुषार भेटला, पण चालला आता तो रिक्षावर. हल्ली कसं फिरायला जायचं ना, मग पैसे पण कमवलं पाहिजे ना बाईने. हा मग किती कमवशील, किती ट्रिप मारशील आज?
फिरायला जायला पैसे पाहिजे ना. हा.
सकाळी किती मारल्या?
आणि मारला 10 ट्रिप.
10 ट्रिप म्हणजे 1000 कमवलं ते. आता 400 400-500 होतील ते. म्हणजे बघा रिक्षावाल्यानं बिंदास पोरी द्या. ह्यो रिक्षावाला याला पोर भेटलेली, टेन्शन ना ना <laughs> त्याचा लगीन झाले, बिंदास पोरी द्या.
माझं लगीन झाले.
2000 दिवसाला धंदा आहे, टेन्शन ना. जास्त पण आहे, केला तर आपल्यावर डिपेंड आहे. आणि मी आज असं बघितली गोष्ट का ज्या करोडपती आहेत पण ते 1500 रुपयासाठी लाईनीला उभे आहेत आज, म्हणजे फॉर्म भरलाय बोलायला ना पाहिजे. पण एक माझा एक तुम्हाला जे पण करोडपती आहेत ना ते सुद्धा 1500 रुपये मिळवण्यासाठी लाईनीला उभे आहेत लाडकी बहीण योजनेअंतर्गत. अजून पण आहेत, अजून पण अकाउंट खोलतात. मी तर बघितलं डोळ्या देखत, पण मी काही व्हिडिओ शूट केला ना, कारण जाऊन दे कोणाचं आपण हे नाही करू शकत डायरेक्टली, त्यामुळे त्यांची लाईफ आहे, ते कसंही करो काही करो. पण सरकारला म्हणा एकच सांगणं गोष्ट, ज्यांना खरंच पैशाची गरज आहे ना त्यांना पैसे भेटत नाही ना, भलतेच माणसाकडे पैसे भेटत. राशनची गोष्ट पण तशीच झाली, ज्यांना खरंच गरज आहे ना त्याला नाही भेटत ना, भलतेच याला राशन जातं. चला आता पोचलोय घरी, बघू अजून काय काम आहे. जो काम होतं तो झालाय त्याच्याकडून. कुठं चालले, कुठं चालले, कुठं चालले, कुठं चालले सांग. आवरे काही बघू शकता मंथनला किती घाई झाली बाथरूमला जायची. आता त्याला मस्त तयार करून पाठवलं ट्युशनला. पण डेंजर एवढी घाई मी कधी बघितले नाही. आणि त्याच्या असं आहे का नेहमी ना घाई करत असतो कुठल्याही गोष्टीसाठी. पोचलोय नाक्यावर ना, नाक्यावरचा व्ह्यू बघू शकता तुम्ही कसा एकदम ढगाळ ढगाळ वातावरण झाले. संध्याकाळचा टाइम म्हणजे आता वाजले तरी 7 साडेसातच्या जास्त झाले. व्ह्यू बघा कसा दिसतंय, एकदम एकदम क्रेझी वाटतं. पाऊस हल्ली थंडावले, पाऊस हल्ली नाहीच 4-5 दिवस. पण तुम्हाला एक व्हिडिओ आहे माझ्याकडे पावसाची, ती यामध्ये भेटेल बघायला. कारण तुम्ही बोलणार की पाऊस नाही ना, व्हिडिओ कुठून आले एवढा पाणी पडतं. हा एक व्हिडिओ ती अपलोड नाही केली मी, ती करेलच येत्या 2-3 दिवसामध्ये, तेव्हा तुम्हाला ती बघायला भेटेलच. पोचलोय घरी मस्तपैकी, संपलेला पेट्रोल तो टाकायला गेलेलो. आणि आमचा बॉक्सरला मी आता बांधून ठेवलंय, कारण मी जिथं जातो तिथं तो कंटिन्यू येतो हल्ली. जीव नको नकोसं केलंय. आणि मग कुत्री जाम हल्ली आमच्या एरियामध्ये जाम आल्यात, मग याला तरी चावतात ना, यो तरी त्यांना चावतं, त्यापेक्षा आपण सोडवायला ना आपल्याला चावायला. या गोष्टीने मी त्याला आता नेत ना कुठं.
चला तर पुन्हा रस्त्यावर आलो. तुषार आली मारतोय ट्रिप भरून भरून, तर नाक्यावर रिक्षा नाही आहेत बिलकुल बी. काहीच नानीने पार्टी दिली मस्त आहे की पेड. नानीने काय वस्तू घेतले का माहिती?
बाबा दार दुखते माझी.
दार दुखत मग नानी सगळ्यांना वाटतं बघ कसले आहे का माहित ना, तर दिले म्हणून खायचं काम करायचा. पुन्हा चाललो नाक्यावर. आता सुहानीला दवा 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 खाणे में लेके जाने का है, दवा दवा नाही घाले नुसती खोकतं बिचारी. चला आता पटापट घेऊन जाऊ. नाना थांबले, आता जस्ट आलो ना पुन्हा लगेच जायला लागा. सुहानीला सोडून आलो नाक्यावर, नाना घेऊन येणार आहे का तिला खोकला झाला होता, चिप्स वगैरे खाले ना का मग खोकला होता. आता इथं नाना करते वॉटर प्रूफिंग म्हणजे कलरिंग चालू आहे नानांच्या घरात, दाखवतो तुम्हाला. तर इथं लिकेज होतं ना सारखं सारखं पाणी, तो बघा कसा दिसतं पूर्ण. तर नाना लावते ते केमिकल आहे म्हणजे लिकेज न होण्यासाठी. आणि प्रथम बघा पोट बघा प्रथमला असतं दुसरा म्हणताना ना मग अशी एवढी गालन झाली ना हाकाला, आई शपथ ना डेंजर.
दादाने त्याला सोडलात ना.
आता येऊन दे, मी परत तसाच करतो त्याला. चला तर निघालो घरी जायला. आणि नानी आता रिक्षात होतो, दाखवतो तुम्हाला.
रिक्षा मागत
बोलून तुला बालदी घेऊन आली असेल कम्प्लेट नाना.
जा ना अन्या.
नानी
हो.
बरोबर नानी, बरोबर बरोबर.
पप्पा मी पण साफ कर.
मी सांगतो माझी गाडी धुवतो, माझी गाडी ना धुवीत कधी. मग रोज सांगतो मी तिला
पाणी काय ना.
पाणी काही ना लगे सांगतो, मग तर भरले सांगतो तिला ना ती
जा ना.
जा ना.
पुसून दे ना, करू दे ना मदत.
अवतार डेंजर ना नानीचा अवतार डेंजर.
मदत करता तो बघ याला चालू ना.
तर गाईस बघू शकता नानी मला मारायला आले बालदी घेऊन. बघा नानी मला मारत.
तू माणूस कसते अवतार नाही.
अवतार का माणसाचा अवतार माणूस जसा make-up केल्यावर कसं चमकतं ना फाउंडेशन तो, विदाउट make-up आपण ओरिजिनल माणूस आहोत.
हो जा. मी
तू ये रंग हीच पार्लरवाली असली मोठी आहे.
ना सामान का लागलं, कोण येत ना का, कोण येत ना मग दिसतच नाही
पार्लरवाली बोलल्यावर 3000 रुपये पाहिजे. मग make-up आर्टिस्ट बोलत ना का पार्लरवाली?
ना. मला make-up आर्टिस्ट बोल, मी पार्लरवाली नाही आहो.
पार्लरवाली पार्लरवाली पार्लरवाली.
<laughs> मी make-up आर्टिस्ट आहो. मी घरी फेशियल करता, वॅक्स करता.
सांग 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 म्हणजे फॅमिली मेंबरला सांग, म्हणजे तुझ्या रंग येतील कस्टमर.
म्हणा ना, मी ना का तुझी फॅमिली मेंबर.
तू घरची ना, बाहेरची येणार असतील मग
हो, मेकअपची ऑर्डर द्यायला सांगते, फेशियल
सांग सांग सांग.
मी ना
make-up ची ऑर्डर भेटतील जे.
नानाला दाखव.
नाना कलर मरता दाखवला मी नानाला.
यो नाही ते अवतारान रस्ता बाळदे
हा मस्त भारी उपट.
हा ती पण मारायला निघली, तू पण मारायला चालले का? नुसतं मारामारीचीच बाता करता तुम्ही.
मग तुम्हाला इकडे चालले का?
तो एक सुद्धा दिले त्यांनी.
यानं आवरा केला.
हा
ना हे दुसरा घालवला.
बघ ना त्याने किती कलर लावला, तुला एक रिक्षा धुवली तुम्ही.
त्याने आणला ना तिथं एक बी तिथं करून त्या कंप्लीट एकच भीत झाली.
मग तू काय झालं आयुष्य त्यानंच दिले.
दारू पियाचं म्हणून त्यानं झालं.
दारू ते बायको जेवण आले.
सांग बाबा खांबला आलता का कोणी हात
एशियन पेंट वाल्याने ऑफर दिली ती त्याला.
खोला खोला याला
कंपनीने ऑफर दिली त्याला.
तू काय शेटला नारी गुट्टीला,
जायला पाहिजे होतं यांनी राज कमवला.
त्यांनी दारून घालवलं ना.
यावर गलाच पैसे घालवायला, इथं काम कर तिथं काम कर.
त्याचा कसं माहितीये का काम, सगळीकडून पैसा उचलत पहिला.
टेन्शन टेन्शन नसतं, तिथंच काम करा मला.
हा मग
पगारावर ना त्याला 20 ना 25 हजार पगार ना पगार.
असा तर जास्त दिला असता ग.
ना
हो जास्त दिलं असतं. त्यांची पप्पाची कंपनी नव्हती ती जास्त द्यायला त्यांना.
ही बा पाताळ पाताळ गेला या ग असा.
अरे पातळ ना तिथं यो कलर म्हणून तसा लागतो तिथं.
फॉरेन कलर म्हणतो तसा.
आणि कर ना मोबाईल बंद.
नानीची आज खेचायला भेटले ना म्हणून खेचता खेचून देता जवरी पाहिजे तर.
हो गणपती जसं गाणं करायला येऊ नको, काम करायला ये.
बाबा बाबा बघा गणपती निघाल ना, गणपती आपण रील्स बनवू.
पत्ती गेला ना येशील बरोबर.
मग तुला पत्तीच गावला.
हा तुला पत्तीच गावल्यान.
पत्ती नाही गेला असा, पत्ती नाही गेला.
याला पत्तीच
डान्स करतात.
केला नाचाचा तो गाणी बोलायचं देवांचं बस.
तू बोल ना नाही.
आम्ही गेलो.
मी बोलणार मी केलं, तुम्ही नाचतो दरवर्षी.
हो हो
हा?
मग गेल्या वर्षी जाणार मी आज माझ्यावर
बघा ना.
कवा नाचली तू? मागच्या ब्लॉगची लिंक टाकी ना डिस्क्रिप्शन मध्ये, नानी नाचला का ना बघा.
नको नाच गेल्या वर्षी थोडीशीच नाच.
हो थोडीशी लगे काही पण नको पकू. कवा नाचलीस तू? माझे रंग व्हिडिओ अख्खी पूर्ण कवा नाचलीस पुराव माझ्या पुरावा पुरावा सगळं बोलता मी आज तुझ्याशी.
मग गेल्या वर्षी नाच नाचलं तर
गाणी गातान.
तर बघू शकता नानी बोलतोय, जर कोणाला जर दोन पेंटर पाहिजे असतील तर भेटतील.
इकडं बघ, इकडं काय बाबा रे, इकडं बघ, इकडं बघ,
अरे तो कडक झाला ना तो, एक माझ्या टी शर्टला पूर्ण उडले धुला लगेच.
हे कसं झाले
नाना पेंटर म्हणून काय रेट चालू आहे आज तुमचा? 800 रुपये, 1000 रुपये
पाहून
खाऊन पिऊन 1000 ना? बिस्किटचा पुरा डायरेक्ट. हा पण काही पण बोलतो ना, बिस्किटचा पुरा लागे.
ये नेरळ पेंटिंग मध्ये नेरळ दिसतील ना.
असं पेंटिंग वाल्याने बिस्किटचा पुरा देऊन पेंटिंग वाले येतील का कामाला?
ते देतात, मी काय करणार
हा
ना मग तुम्ही घालवा ते मग बंद पेंट करताना दिसत ना ते.
ना.
नानी आज भडकले नाना व.
ए भराकलं ना असं आता मी रेल बनवले.
मग रेल ते जातील साफ करून.
ते कसं निघते पुसलं पाहिजे ना ते असं ऑइलच ना.
ऑइल ऑइल कधी टाकला आम्ही? आम्ही ऑइल नाही टाकला, आम्ही केमिकल टाकले.
अशी घ्या आणि
या आणि
तर काही बघा, हीच मशीन लागली नाणीला, पण ते मशनीचा अजून ठाव ठिकाणा ना काय करून ठेवले बघा.
तिथे अवतार बघ.
आता शेवटी मी तिला ऍड्रेस दिले टेलरचा, तिथे जाणार हो घेऊन.
गणपती ना. मोबाईल बंद कर, बंद कर.
गणपती झाल्यावर, गणपती झाल्यावर
मला ना उचल जे.
<laughs> बेडरूम में लेके आया.
खाली पसारा कवा व्हायचा.
काहीच आता आले तुषार सोबत, कुठं चालले का माहित ना, आले गाडी घेऊन आणि वाटतं डिमार्टलाच चालतं 100%. काही खायला बियायला आणलं तर दे आम्हाला. हे बघ कसं आले होऊन डायरेक्ट.
जाऊन बघून यावं का नको?
कुठं जायचं मलाच माहित नाही, बघू चला जाऊ. नाही होतं. आलो आम्ही नाक्यावर. कशासाठी गेलो होतो माहिती आहे का? एक त्याच्या मित्राने OLXवर एक स्कूटी बघितले, तीच बघायला गेलो तर तो दुकानच बंद झालं, दुकानामध्ये विकायला होते. आणि आता वाजलेत 9:30, 9:45 होत आले समजा, तर दुकानच बंद करून गेला. आता बघू सकाळी गेल्यावर उद्या. आता जाऊन पहिलं जेवण करून घेतो मस्तपैकी, कारण की सारखे सारखे घरातून फोन येतात जेवणासाठी. चला तर काहीच मस्त जेवण करून झाले. आता चाललो मी खाली, एक राऊंड मारतो, जास्त ना मारणार, कारण की आज कामामुळे जरा फिरून पण गेला दिवस अर्धा. आणि चावी सुद्धा घेतले लॉक लावायला. मम्मी बोलते चावी लॉक लावून ये पटकन, तर राऊंड मारून येते एकाच जास्त ना. आता ब्लॉगच बघत होतो, चालून झाले मस्तपैकी. आता करून लाईट बंद आणि जाऊ आपण. पहिला ब्लॉग एडिट करायचा बाकी आहे, तो सुद्धा करून घेऊ, म्हणजे उद्या तुला आणि तुम्हाला बघायला भेटेल गणपती बाप्पाचा ब्लॉग. म्हणजे कोणाला जर बुकिंग करायचं असेल जाऊन बुकिंग करा. हा ब्लॉग तुम्हाला लेट बघायला भेटेल, 1-2 दिवस लेट भेटेल, पुढे मागे होत चालेल. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.